गुढीपाडव्यासाठी जर तुम्हाला अगदी अर्ध्या तासात हेअर आणि makeup सोबत रेडी व्हायचं असेल ना, तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. Hi guys, welcome back to Lokmat Sakhi. लवकरच gudi padwa येतोय आणि गुढीपाडव्यासाठी जर तुम्हाला अगदी अर्ध्या तासात हेअर आणि makeup सोबत रेडी व्हायचं असेल ना, तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण का आज मी एक सुंदर gudi padwa लुक करणार आहे. माझ्याबरोबर माझी Makeup Artist आहे. सो आज आपल्याबरोबर एक इंटरनॅशनली सर्टिफाईड Makeup Artist आहे आणि आज आपण तिच्याकडूनच जाणून घेणार आहोत की अगदी पटकन आणि एकदम सुंदर makeup look आपण कसा करू शकतो. So I think let's start.
तर सर्वात प्रथम आधी आपण सी टी एम करणार आहोत. सी टी एम म्हणजे क्लेन्झिंग, टोनिंग आणि मॉइश्चरायझिंग. सो हा टोनर आहे, हा थोडासा ड्राय होऊ दे आता. हा एम्ब्रोलिसचा मॉइश्चरायझर आहे आणि आपण हाच यूज करणार आहोत. ओके, सो आता मी मॉइश्चरायझर घेते. तर मी प्रायमर घेते कलर बारचा. आता आपण कन्सिलिंग करणार आहोत. मी मॅकचं कन्सिलर यूज करते. आपण बेस करणार आहोत. माझ्याकडे एस्टी लॉडरचा बेस आहे, shade number two W two Ratan. तर आपण लूज पावडर लावतो आता makeup सेट करण्यासाठी. तर आपण I start करणार आहोत. तर मी बेस करते आईजसाठी. सो आता आपण आय शॅडोला स्टार्ट करणार आहोत. मी पी ए सीची पॅलेट यूज करते. मी आता नटशेल ही शेड यूज करते. आता मी चॉकलेट ही शेड यूज करते आउटर कॉर्नरसाठी. थोडीशी त्याच्यामध्ये एक ब्लॅक शेड मिक्स करते. सो आता मी कट क्रीज करते. मी आता लायनर अप्लाय करणार आहे. माझ्याकडे लॉरियलचं जेल लायनर आहे. आता आपण आयब्राऊज करणार आहोत. थोडेसे ब्रश करून घेते आधी. आपण ब्लश लावणार आहोत आता, क्रायलॉनची पॅलेट आहे. आता आपण हायलायटर लावणार आहोत. रेव्होल्युशनचं हायलायटर आहे. तर आता मी फेसेस कॅनडाचं काजळ लावणार आहे.
सो आपला आय makeup बेसिकली झालेला आहे ऑलमोस्ट आणि आता आपण जस्ट काजळ लावलं आणि आता काजळाला ना आपण आय शॅडोच्या मदतीने स्मच करणार आहोत, जेणेकरून काय होईल की त्याचा जो रंग आहे तो अजून डिफाईन्ड वाटेल, आपले डोळे अजून मोठे वाटतात स्मच केल्याने काजळ. सो तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा.
मी आता लॅशेस लावते.
अ, मी आता लिप्स करते. मी आता makeup सेट करण्यासाठी स्प्रे यूज करते मॅकचा.
सो जसं की तुम्ही बघू शकता की makeup झालेला आहे. ओके, ज्वेलरीसुद्धा मी परिधान केली आहे आणि मोर ओव्हर आता आपण वळतोय हेअरस्टाईलकडे. ओके, सो जसं की तुम्ही बघू शकता की हेअरस्टाईलसाठी सुद्धा आम्ही थोडंसं प्रिपरेशन ऑलरेडी करून झालं आहे आमचं. आणि जसं की तुम्ही बघू शकता की पूर्ण क्राऊनला आम्ही ऑलरेडी टॉंग्स करून ठेवले आहेत. आता तेच टॉंग्स घेऊन आपण अ, कोपा ही पारंपरिक हेअरस्टाईल करणार आहोत. So let's start. So yes, माझा पूर्ण लुक रेडी झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता खूप सुंदर लुक केला आहे वृषालीनी. So thanks a lot for that. आणि मोर ओव्हर तुम्ही बघू शकता की किती पटकन झालेलं आहे. खूप सोपी हेअरस्टाईल होती आणि खूप इझी makeup होता जो तुम्ही सुद्धा तुमच्या घरी ट्राय करू शकता. सो डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला वृषालीबद्दल सगळेच डिटेल मिळतील. She is an amazing makeup artist. Moreover तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. Lokmat Sakhiला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Sakhi.